Chandrapur Wani Arni क्षेत्रात लोकांनी भाजपला नाकारून काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांना प्रचंड बहुमताने विजयी करून दिले. महाराष्ट्रातील दिग्गज मंत्री म्हणून प्रसिद्ध असलेले सुधीर मुनगंटीवार यांचा मोठ्या फरकाने पराभव करून विजयी झालेल्या प्रतिभा धानोरकर यांचा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसतर्फे सत्कार करण्यात आला. चंद्रपूर लोकसभेची निवडणूक एकतर्फी होईल असे अनेक जाणकारांचे मत होते. राजकीय अनुभव कमी असलेल्या प्रतिभा धानोरकर यांची लढाई राजकीय अनुभवांचे समृद्ध असलेल्या सुधीर मुनगंटीवार यांच्याशी होती. परंतु या लढाईत सूक्ष्म नियोजनाच्या जोरावर प्रतिभा धानोरकर यांनी जनतेचा आशीर्वाद प्राप्त करत तब्बल 2,60,000 मतांनी विजय प्राप्त केला. विदर्भात सर्वात जास्त मतांनी विजय प्राप्त केल्याने मुंबई येथील टिळक भवनात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे प्रतिभा धानोरकर यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कारवेळी त्यांनी काँग्रेसच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांचे आभार मानत त्यांच्या नेतृत्वात चंद्रपूर वणी आर्णी क्षेत्राचा विकास साधणार असल्याचे बोलून दाखवले. यावेळी अनेक मान्यवरांनी देखील खासदार प्रतिभा धानोरकर यांचे अभिनंदन करून भविष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश निरीक्षक रमेश चेनिथल्ला, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले, महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, आमदार सुभाष धोटे, खासदार वर्षाताई गायकवाड यांच्यासह महाराष्ट्रातील सर्व काँग्रेसचे नवनियुक्त खासदारांची उपस्थिती होती.